शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. हो शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे तसेच पी एम किसान योजनेचे पैसे व कर्जमाफी संदर्भातील काही अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आलेल्या आहेत. तरी त्या बातम्या पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. ई के वाय सी केल्यानंतर महिना उलटूनही अतिवृष्टी बाधितांना मिळेना अर्थसहाय्य. परभणीतील स्थिती पोर्टलवर शेतकरी याद्या, रक्कम अपलोडची प्रक्रिया सुरू. ही प प्रक्रिया सुरू झालेली आहे. मात्र अजून देखील शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली आहे व परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजून देखील नुकसान भरपाईचा लाभ जे आहे ते मिळालेला नाही. शेतकरी मित्रांनो, आता कुटुंबातील एकालाच पी एम किसानचा मिळणार लाभ, अनेकांचा होणार पत्ता कट. जर जे शेतकरी आता आयकर भरतात त्या शेतकऱ्यांना वगळण्यात येणार आहे. वणीत आता अठरा हजार एकशे नव्याण्णव लाभार्थी आहेत, तर पी एम किसानचे पैसे हे फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहेत व त्यामधून टॅक्स भरणारे वगळण्यात येणार आहेत. राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच होणार प्रत्येकी दोन हजार रुपये जमा. हो शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्र राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच होणार प्रत्येकी दोन हजार रुपये हे जमा होणार आहेत. पी एम किसान योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर ही दोन हजार रुपयांची रक्कम जमा होणार आहे. साठ लाख लाडक्या बहिणींना योजनेमधून वगळणार, सरकारची दरमहा होणार नऊशे कोटींची बचत. राज्यातील साठ लाख लाडक्या बहिणींना वगळण्यात येणार आहे, त्यामुळे राज्याचा आर्थिक बोजा कमी होईल. या प्रक्रियेमुळे राज्यातील दोन पॉईंट शेहेचाळीस कोटी लाडक्या बहिणींपैकी किमान पंचवीस टक्के लाभार्थी वगळण्याचा अंदाज व्यक्त होत आहे आणि ह्या काढल्या जाणार आहेत. ऊसाची पळवापळवी, अनेक फळांचा वापर, उच्चांकी दराने शेतकरी होत आहेत मालामाल. हो शेतकरी मित्रांनो, ऊसाची पळवापळवी सध्या चालू आहे, अनेक फळांचा वापर करण्यात येत आहे. त्यासाठी फळ मिळावेत म्हणून आता कामगारांकडून, गुत्तेदारांकडून उच्चांकी दराने शेतकरी उच्चांकी दराने फळ घेतले जात आहेत, त्यामुळे शेतकरी आता मालामाल होत आहेत. जळगाव जिल्ह्यातील सहा लाख चार हजार सातशे नऊ शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी एकशे तीन कोटी शेहेचाळीस लाख रुपयांची जी रक्कम आहे ती आतापर्यंत वितरित करण्यात आलेली आहे महाराष्ट्र सरकारद्वारे. जळगाव जिल्ह्यातील सहा लाख चार हजार सातशे नऊ शेतकऱ्यांना एकशे तीन कोटी शेहेचाळीस लाख रुपयांची नुकसान भरपाई आतापर्यंत वितरित करण्यात आलेली आहे.
पी एम किसान योजनेसाठी क्रॉस तपासणीची मोहीम, कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना केले हे आवाहन. उमरगा तालुक्यात पी एम किसानचे एकूण तीस हजार सहाशे एकोणनव्वद पात्र लाभार्थी आहेत. त्यात ई के वाय सी नसलेले दोनशे शहात्तर तर आधार सीडिंगचे एकशे तेहतीस लाभार्थी प्रलंबित आहेत. लाडक्या बहिणींचे पोस्ट कार्यालय झाले लाडके, दोन लाख अकरा हजार नवीन खाती पोस्ट पेमेंट बँकेत गर्दी, एकशे नव्वद कोटींचे वाटप. हो हो शेतकरी मित्रांनो, लाडक्या बहिणी जी योजना सुरू केली होती महाराष्ट्र शासनाने, त्या योजनेमुळे आता पोस्ट बँक कार्यालयामध्ये लाडक्या बहिणींचे हे खाते उघडण्यात आले आहेत. सुमारे अकरा लाख नवी अकरा हजार नवीन खाती उघडण्यात आलेली आहेत. मराठवाड्यातील तीन जिल्हे बनले रब्बी हंगामाचे केंद्रबिंदू. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड येथील रब्बीच्या सर्वसाधारण सात लाख एक्केचाळीस हजार एकशे ऐंशी हेक्टर क्षेत्राच्या तुलनेत नऊ लाख बारा हजार सहाशे त्र्याण्णव पॉईंट पन्नास हेक्टरवर रब्बीची पेरणी झालेली आहे. म्हणून मराठवाड्यातील तीन जिल्हे बनले आहेत रब्बीचे हंगाम बिंदू. बारा दाण्याचा पत्ता नाही, मुदतीत सोयाबीन खरेदी करणार होणार कशी? हमीभाव खरेदी केंद्र जिल्ह्यातील छत्तीस हजार शेतकऱ्यांना धाकधूक. बारदाण्यात पत्ता नाही म्हणजे मुदतीत सोयाबीन खरेदी कशी होणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. जिल्ह्यातील त्रेचाळीस हजार पाचशे अठरा शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे. लातूर जिल्ह्यामधील ही स्थिती आपल्याला दिसून येत आहे. नांदेडला अतिवृष्टीग्रस्तांची आठशे बारा कोटींची नुकसान भरपाई मंजूर. तर शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्यात सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाकडून आठशे बारा कोटी रुपयांची नुकसान भरपाई जी आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. ई पीक पाहणी रब्बीतील एक लाख त्रेसष्ट हजार हेक्टर क्षेत्राची ई पीक पाहणी पूर्ण. जिल्ह्यात यंदाच्या रब्बी हंगामात डिजिटल क्रॉप सर्वे मोबाईल ॲपद्वारे पीक पाहणीस पाहणीस रविवार ता एक डिसेंबरपासून सुरुवात झालेली आहे व आता एक लाख त्रेसष्ट हजार हेक्टर क्षेत्राची ई पीक पाहणी करण्यात आलेली आहे व अजून होणार आहे. रब्बी पेरण्या पूर्ण तरी मिळेना खरीपातील पीक विमा अग्रिम, नऊ लाखांवर शेतकरी प्रतीक्षेत. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामात पिकांचे नुकसान झालेले होते झालेले असेल तर रब्बी पेरणीसाठी मदत म्हणून पीक विमा अग्रिम शेतकऱ्यांना वेळेवर मिळणे अपेक्षित असते. सध्या जिल्ह्यात रब्बीच्या पेरण्या पूर्ण झाल्या आहेत, नवीन वर्ष सुरू झाले आहे, पण शेतकऱ्यांना लाभ मिळालेला नाही.
जळगाव जिल्ह्यात कापूस पीक विम्याची जळगाव जिल्ह्यात कापूस पीक विम्याच्या परताव्याची प्रतीक्षा. खरीप हंगामात अतिपावसात हानी झाली. पावसामुळे कापसासह इतर पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतीमालाचे लाखो रुपयांचे नुकसान भरून निघावे यासाठी शासनाने पंतप्रधान पीक विमा योजना लागू केली, पण आता शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ कधी मिळणार आहे हे प्रश्न आहेत. कांदा मका विक्रीनंतर बाजार समितीतच मिळणार थेट रोख रक्कम. शेतीमाल विक्री पश्चात शेतकऱ्यांना वेळेवर पैसे न मिळण्याच्या अनेक तक्रारी समोर येत आहेत. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना वेळेत पैसे मिळावे यासाठी देवळा कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व मका विक्री झालेल्या शेतकऱ्यांना बाजार समितीमध्येच रोख रक्कम देण्याची सुविधा करण्यात आलेली आहे. शेतकरी कर्जमाफीचा महायुतीला विसर, शेतकऱ्यांची मात्र मात्र आग्रही मागणी मागणी कर्जमाफीची मागणी शेतकरी करत आहेत, कारण मागच्या पाच वर्षात केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरण धरसोडीमुळं शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही व शेतकरी हा कर्जग्रसित झाला आहे. म्हणून शेतकऱ्यांना आता कर्जमाफीची आशा आहे व ही कर्जमाफी कधी होणार याकडे लक्ष आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथे कापसाला सात हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल असा दर मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, काही दिवसापासून कापसाच्या भावामध्ये चढ चढ उतार चालू आहेत. हा कापसाला भाव सात हजार सातशे वीस आहे, पण शेतकऱ्यांकडून कडून मागणी केली जात आहे की कापसाला आठ हजार ते नऊ हजार दरम्यान भाव मिळावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. बळीराजासाठी मोफत वीज योजनेत मोठी भर, महावितरणाला दोन हजार कोटींचा निधी. हो शेतकरी मित्रांनो, विधानसभेच्या तोंडावर जाहीर करण्यात आलेल्या मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेपोटी महावितरण कंपनीस राज्य सरकारने दोन हजार कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये देण्यास मान्यता दिलेली आहे आणि हे देण्यात येणार आहेत. शेतकऱ्यांची ज्वारीकडे पाठ, मक्याला पसंती. देशातील स्थिती, गहू मक्याची पेरणी सरासरी क्षेत्रात पुढे. हो शेतकरी मित्रांनो, मक्याला आता मोठी पसंती दिली जात आहे. शेतकरी हे ज्वारीकडे न वळता मक्यामध्ये पसंती दाखवत आहेत व मक्याची पेरणी आता जोरदार चालू आहे. मक्याची पेरणी ही गेल्या वर्षीपेक्षा दुप्पट झालेली आपल्याला दिसून येत आहे. यंदा तिळगुळ दरात पंचवीस टक्के वाढ, कच्च्या मालाच्या किमती वाढल्या. चाळीस वर्षापासून ढवळे कुटुंब घरातच बनवित आहेत तिळगुळ. हो शेतकरी मित्रांनो, यंदा तिळगुळ दरात ही पंचवीस टक्के वाढ झालेली आपल्याला दिसून येत आहे. कच्च्या मालाच्या किमती आता वाढलेल्या आहेत व अशाच वाढतील का याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष आहे. तिळगुळ थंडीतील सुपर फूड असे ही देखील तिळगुळाला मानले.